परतूर तालुक्यामध्ये हवा कुणाची हा कार्यक्रम आपण घेतला. याच्यामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप आणि वंचित बहुजन आघाडी या सर्व पक्षाला आमंत्रित केलं होतं, पण या ठिकाणी फक्त शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीचेच उमेदवार आले आहेत. तर आपण जाणून घेऊया की या कार्यक्रमाला राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे उमेदवार का आले नसावेत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना माहित आहे की आपला विजय होत नाही म्हणून ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत. शिवसेनेचे उमेदवार संजयजी जाधव हे शंभर टक्के मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी आम्ही दुपटीनं लीड देणार आहेत, म्हणून ह्या ठिकाणी राष्ट्रवादी या ठिकाणी आलेली नाहीये.
राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी चर्चेमध्ये आले नाही, का आले नसावे असं तुम्हाला वाटतं?
शरद पवार जे आहेत हे यांनी पहिलेच माढातून ॲडव्होकेट विजय मोरे यांना भिवून उमेदवारी घेत दाखल न करता आपल्या पार्थ पवार आपल्या नातवाला दिली. इथूनच या महाराष्ट्रामधून शरद पवार हे काढता पाय घेत आहेत, त्यामुळे राष्ट्रवादीचा कोणताही उमेदवारी आला नाही. आणि एवढंच काय, आम्ही तर या या विचारावर जाऊन पोचलो आहोत की राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन्हीचे डिपॉझिट जप्त करून वंचित बहुजन आघाडी पुन्हा एकदा जोरात.
तिचे अधिकृत उमेदवार संजयजी जाधव यांना मागच्या वेळेस प्रचंड मताने आपण निवडून दिलं होतं आणि संजयजी जाधव हे अतिशय धडाडीचे व्यक्तिमत्व आहे त्यांचं. परभणी जिल्ह्यामध्ये त्यांनी शिवसेनेच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा या ठिकाणी आणलेली आहे आणि गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र रात्रंदिवस झटणारा हा व्यक्ती आहे. म्हणून दोन हजार एकोणीस ही निवडणूक संजयजी जाधव यांना
पुन्हा एकदा संधी द्यायची असं तुम्हाला हाच प्रश्न यांना विचारू की त्यांच्या पक्षाला का निवडून दिलं पाहिजे परभणी जिल्ह्यामधून?
पुन्हा एकदा संधी द्यायची.
त्यांना जनता परतूर मंठा परभणी मतदारसंघातील जनता या प्रस्थापित राजकारणाला इतकी कदाचित वैतागलेली आहे की बंडू बॉस हा आपले परभणी लोकसभेचे खासदार परतूर तालुक्यामध्ये यांनी किती वेळेस भेट दिली आणि परतूर तालुक्यामध्ये यांनी केलेले कामं यांनी हे दाखवावे. परतूर मतदारसंघामध्ये कोणत्या गावामध्ये कोणते कामं केले, कोणता विकास केला, कोणत्या गरीब सामान्य जनतेच्यासाठी अडचण निर्माण आले.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की बंडू जाधव यांनी परतूर तालुक्यामध्ये आतापर्यंत एक पण भेट दिली नाही किंवा कुठल्याही गावाला त्यांनी काही विकास केला.
भेट म्हणजे आमचं म्हणणं आहे की कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या ग्रामीण भागामध्ये त्यांची विकास, त्यांच्या रोडाचे कामं टाकले, कोणता निधी दिला हे तुम्ही दाखवा. कोणत्या समाज समाज मंदिर बांधले, कोणत्या असे असं काम दाखवा की हे बॉस संजीव आपले खासदार बंडूबा जाधव यांनी केलेले असं काम दाखवा, नंतर बोला आम्हाला. परतूर मतदारसंघामध्ये किती कामं केले दाखवा.
बरं, वंचित बहुजन आघाडी जर आली तर तुमच्याकडून काय काम केलं जातं?
वंचित बहुजन आघाडीचे आमचे आलमगीर खान जर निवडून आले तर सर्व घटकातील समाजातील सर्व घटकातील लोकांसाठी काम बेरोजगाराला रोजगार, आमचे आलमगीर खान यांचे स्वतः एक सॉफ्टवेअर इंजिनियर असल्यामुळं त्यांनी बेरोजगाराला काम कसं देता येईल, परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये इंडस्ट्रीज कशा प्रकारे आणल्या जातात.
आत्ताच यांनी असं सांगितलं की बंडू जाधव यांनी परतूर तालुक्यामध्ये एकदा सुद्धा भेट दिली नाही, त्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं?
बंडू जाधव यांनी वेळोवेळी कामं करू केलेले आहेत परतूर तालुक्यामध्ये. त्यांचं कुठलंच गाव असं शिल्लक नाही की भाजप शिवसेना युतीच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक गावामध्ये अनेक विकासाचे कामं केलेले आहेत. यांना माहीत असेल नसेल ते भाग अलग आहे, पण त्याच्या कामात कसूरच नाही. त्यांनी आत्ता पंचवीस लाख रुपयाचं आपलं मराठा क्रांती भवनासाठी पंचवीस लाख रुपये दिले.
क्रांती भवनला
अनेक गावात कामं केलेले आहेत. आरोप प्रत्यारोप हे विरोधकांचे धंदे आहेत. पंचवीस वर्षाचं रेकॉर्ड आहे परभणी जिल्ह्याचं की इथं शिवसेनेशी पुन्हा विषयच नाही. राष्ट्रवादीचे लोक दरवर्षी एक उमेदवार बदलतात. आमचा शिवसेनेचा उमेदवार बदलायची गरज पडत नाही आणि बदलला तरी पण आमच्या शि शिवसेनेशिवाय दुसरा माणूस इथं निवडून येतच नाही.
बरं, बा असं अशी चर्चा चालू आहे की बंडू जाधव हे बाहेरच्या जिल्ह्यातले आहेत, त्यांना या जिल्ह्यामध्ये यावेळेस हे करायचं का?
कोण कोण्या जिल्ह्यातलं, कोण कोण्या तालुक्यातलं. आता राहुल गांधी म्हणला कोण नांदेडमध्ये येऊन उभं राहतो, आज कुठं काय कोणाला कुठं अधिकारी उभा राहायचा? बाहेरला माणूस कोणीच नाही आम्हाला. एक विरोधकाचे काम असते, त्याला काय त्याच्या गेली पायाखाली हवा सो निसटून. आता यांनी विटेकर निघले पंचवीस एकर जमीन लागला पटे गोळा करला, असे लोक ह्या राष्ट्रवादीवाल्याला भेटले, त्याला आम्ही काय करणार? हे इथं विचारणं म्हणजे चुकीचं आहे सर.
बंडू जाधव यांना मतदान का करायचं?
बंडू जाधव म्हणजे विकासाचा माणूस आहे आणि भारतीय जनता पार्टी आम्ही परतूरच्या वतीनं पन्नास हजाराची लीड देऊ आम्ही, बरं का. पण बंडू जाधव इथं परतूरला आल्यानंतर गोरगरिबाचे कामं, कोणी बँकेचे कामं जर अडकले, वेळोवेळी आम्ही जर फोन केला त्यांना तर ते इथं हजर राहतात. आणि दुसरी गोष्ट, क्रांती भवनला त्यांना पंचवीस लाख पंचवीस लाख रुपयाचा निधी दिला आणि प्रत्येक खेड्यामध्ये पंतप्रधान योजनेमधून त्यांना कामं दिले आणि वेळोवेळी भेट देते. आता आम्ही टोटल भाजप सेनेचे कार्यकर्ते सगळे असे तळमळीनं कामाला लागू आणि प्रचंड बहुमतानं त्याचा विजय करू.
म्हणजे आपण बंडू जाधव यांना पुन्हा प्रवृत्ती करून खासदार करूया, पण इथून पुढचे मुद्दे काय असणार त्यांचे?
हा.
पुढचे मुद्दे बघण्यापेक्षा आत्ता मला वाटतं स्थिती बघायला हवी होती. आत्ता विरोधी पक्ष सदस्यांनी सांगितलं की काय कामं केली, मग काय कामं केली हे बघण्यापेक्षा काय कामं चालू आहेत आत्ता सध्याची स्थिती, हे रस्ते, हे रस्त्याचे कामं म्हणा, त्या परभणी जिल्ह्याचा किंवा परतूर तालुक्याचा विकास म्हणा, हे विकास आपण डोळ्याने पाहतोय ना, हा डोळ्याने दिसतोय विकास. काय कामं केली म्हणण्यापेक्षा कामं काय चाललेली आहेत हे बघावं आणि मग पुढचा विचार करा.
आपण याच मुद्दा घेऊन वंचित बहुजन आघाडी यांच्या त्यांना विचारूया की त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी वेळोवेळी भेटी दिलेल्या आहेत, भरपूर विकासाची कामं केली आहेत, पण तो विकास तुम्हाला दिसत नाहीये परतूर तालुक्यातला.
गावाचे नावं सांगा, कोण्या गावामध्ये कोणता निधी टाकला. सर्वप्रथम मी बोलतो, परतूर तालुक्यामध्ये कोण्या गावाला कोणता निधी टाकला आणि कोणते काम झाले.
म्हणजे आतापर्यंत परतूर तालुक्यामधले एकाही गावाला निधी दिला नाही.
खासदार निधीतून असं खासदार निधीतून कुठले काम झाले दाखवा.
तुम्हाला काय बोला?
साहेब, आतापर्यंत बंडूजी जाधव जे खासदार आहेत यांनी आतापर्यंत, माझं मत तर असं आहे साहेब की आतापर्यंत परतूरला जसे खासदार होऊन गेले का त्यांनी परतूरला भेटही दिली नाही. परतूर घनसावंगी सेवलीसाठी हा खासदार शून्य असं आमचं म्हणणं आहे. आणि यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे जे आमचे उमेदवार आहेत आलमगीर खान यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना जोरदार टक्कर देणार आहोत आणि आमची शंभर टक्के खात्री आहे की आम्ही शंभर टक्के यावेळेस निवडून येणार आहेत.
बरं, त्यांना आतापर्यंत परतूर तालुक्याला भेट दिली का?
अजिबात नाही.
आलमगीर खान यांनी
आलमगीर खान हे पहिली वेळेस आलेले आहेत, पहिली वेळेस आलेले आणि इथं ते ह्या निवडणुकीमध्ये आता त्यांचे चार चक्र झालेले आहेत.
त्यांच्या विकासाचे मुद्दे काय असणार आहेत?
त्यांच्या विकासाचा मुद्दा म्हणजे शिक्षण, रोजगार आणि जो आपल्या तालुक्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे, त्याचबरोबर जे रस्त्याचे काम आहेत, माझ्या मतानं संजय बंडू जाधव साहेबांना कुठलंही काम केलेलं नाही.
येणार म्हणे.
हा फक्त यांचा वेगळा विचार आहे, कुठंही काम झालेलं नाही.
आपण शिवसेनेकडून मामाकडून जाणून घेऊया की परतूर तालुक्यामध्ये असं सांगितलं की कुठलाही खासदार फंडातून कुठलाही निधी आलेला नाही, काय आलेला नाही, सविस्तर माहिती आपण माधवराव मामा यांच्याकडून जाणून घेऊया की खरंच परतूर तालुक्याला निधी आलेला आहे का?
मामा मामा
हॅलो, मी उड्डाणपूल पंचेचाळीस कोटी रुपयाचा कोणी आणलाय? खासदार साहेबांनीच आणलाय ना. इथं दहा लाखाची कामं, हे शनी मंदिर आहे, ते गावात स्वामी मंदिर आहे, हे कोणी दिले? खेड्यात तर दरवर्षी पाच सहा लाखाची कामं दहा लाखाची असते, वीस लाख दहा लाख.
शमशान भूमी.
तुम्हाला बंडू दादा विषय काय बोलायचं
मी या परतूरचा एक व्यापारी आहे. प्रथमतः भारतीय जनता पार्टीचा मी कार्यकर्ता आहे. देशाच्या संरक्षणासाठी मला नरेंद्र मोदी पाहिजे आणि नरेंद्र मोदीचा हात बळकट करणं बंडू जाधव परभणीचा लोकसभेचा खासदार पाहिजे.
आणि विकासाचे मुद्दे काय असणार आहेत?
विकासाच्या मुद्दे एक इतर सचखंड एक्सप्रेस आधी थांबली पाहिजे. सचखंड एक्सप्रेसला परतूर थांबा भेटला पाहिजे पहिली गोष्ट. सेलूला सचखंड थांबली तर खासदार साहेब निवडून आले तर परतूरला पण थांबिते.
अशी तुमची मागणी.
हा,
सर, बामणीत पण निधी दिलेला आहे माझ्या गावात. मी बामणीचा सरपंच आहे. माझी माझ्या बामणीत पाच लाख.
किती निधी दिला आता पण पाच लाखाची निधी बांधण्याचे.
पालकमंत्री आहे म्हणून काय टेन्शन नाही इथं.
शिवसेनेकडून असं सांगितलं जात आहे की खासदार बंडू जाधव यांनी परतूर तालुक्याला भरपूर निधी दिलेला आहे, तरी सुद्धा बहुजन आघाडीला हा निधी दिसत नाही.
मला थोडक्यात मामाला विचारायचं आहे, मामा माझ्यापेक्षा सिनियर आहेत, परंतु आपल्या परतूरमध्ये आतापर्यंत चाळीस कोटी जर निधी आला असेल तर वेगवेगळ्या विकासाच्या बाबतीत जे बोलल्या जाते तो विकास आम्हाला दिसत नाही ना चाळीस कोटीचा. आता मन की बात असेल, त्याच्यानंतर माननीय मोदी साहेबांचं जे आपले बेकार बेरोजगार आहेत त्यांना रोजगाराचा प्रश्न असेल, हे प्रश्न मामाने आम्हाला सांगावे की बंडूदादांनी हे प्रोजेक्ट आणले, इथे हे राबवलं, या गोष्टीवर त्यांनी सांगावं चाळीस कोटी काय काय केलं ते.
चाळीस कोटी नुसतं उड्डाण पुलाचे
आम्ही आम्ही या या ठिकाणी आता ते आमचे भैया कोणतरी बोलले की गाड्या थांबवणं, गाड्या थांबवायचं काम सुद्धा आज आज झालं नाही आपल्या इथं.
युवकासाठी रोजगार कोणता उपलब्ध करून
सचखंड सेलूला थांबला परंतु आपल्या परतूरला थांबत नाही. आता मा एक तारखेला म्हटले की आपलं नरसापूर थांबणार आहे, ती बी थांबायला तयार नाही. म्हणजे आमच्या ज्या परतूरच्या विकासादृष्टीने आज पंचवीस वर्ष झालं शिवसेना सत्तेत आहे, शिवसेनेचा खासदार आहे, परंतु पाहिजे त्या प्रमाणात विकास इकडे दिसत नाही आम्हाला.
शिवसेना सत्तेत असून सुद्धा युवकांसाठी काही केलं नाही असं वंचित बहुजन आघाडीचं म्हणणं आहे. मामा, युवकांसाठी काय केलं खासदार बंडू जाधव?
सगळ्या शेतकऱ्याकरता, युवकाकरता खासदार साहेब उभेच असतात. बँकेत कोणाचं नाही झालं तर तिथं हे करते, प्रत्येक ह्याच्यात उभे आहेत. पोलीस स्टेशन असू, हे असू, जनतेत ते नेहमी असतात.
खासदार खासदार साहेबांनी आतापर्यंत किती कंपन्या आणल्या आणि आतापर्यंत किती युवकाला रोजगार दिला, सर्वप्रथम हे शैली यांनी सांगा.
का म्हणायचं?
हे कोणतंही दिलं, हे आणलंय ना आपलं तुम्हाला याचं
या ठिकाणी संजयजी जाधव यांनी परभणीला आपला पासपोर्टचं ऑफिस या ठिकाणी परभणीला आणलेलं आहे.
परभणीला
तिथं परत कोणतं कॉलेज आहे ते? केंद्रीय विद्यालय त्या ठिकाणी आणलेलं आहे. परतूरला पंचेचाळीस कोटीच्या उड्डाण पुलाचं काम चालू आहे. क्रांती भवनला पंचवीस लाख रुपये निधी दिलेला आहे. शिवाजी पुतळ्यासाठी सात लाख रुपयाचा निधी त्यांनी दिलेला आहे. वैजुड्याला पाच लाख रुपयाचं काम दिलेलं आहे.
ते तसे तर लई येतात.
आष्टीला दहा लाख रुपयाचा सभामंडप दिलेला आहे. बामणीला पाच लाख रुपये दिलेले आहेत.
आंब्याला दिलेले.
परतूरमध्ये शनी मंदिराचं सभामंडपाचं काम या ठिकाणी दहा लाख रुपये झालेलं आहे. असा निधी जवळपास आपल्या परतूर तालुक्यामध्ये दोन कोटीच्या पुढे त्यांनी या परतूर शहरामध्ये आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागात दिलेला आहे.
एवढा सगळा निधी देऊन सुद्धा हा दिलेला निधी आपल्याला वंचित
की चाळीस पंचेचाळीस लाखाचा निधी दिलाय तर मग रोजगारा रोजगार कुठं आहे? हा निधी मंदिरासाठी वैयक्तिक याच्यासाठी पण विकास झाला म्हणतात, रोजगाराचे प्रश्न सुटलेत का यांनी? त्यानंतर उड्डाणपूल, उड्डाणपुलाची गोष्ट आहे, उड्डाणपूल होणारच होता तो.
ऐकून घ्या,
कारण उन्हाळ होणार, त्यामुळं असं नवीन जे केंद्र शासनाचा निधी आहे, आम्हाला मान्य आहे केंद्र शासनाचा निधी आहे म्हणून, परंतु बेरोजगारी जी आहे या उडा बेरोजगारीला काही पर्याय नाही ना अजून.
केंद्र शासनाचा निधी आहे, निधी केंद्र शासनाचा आहे, केंद्रातून पैसा आलेला आहे तो. आणि यांनी तिथं सभागृहात मुद्दा उपस्थित करून या ठिकाणी पुलाचं काम मंजूर केलेलं आहे.
आजही परभणी शहर असेल, आपला परतूर मंठा घनसावंगी परिसर असेल, यामध्ये शिवसेनेचा रोजगार उपलब्धच नाही ना. एखादी कंपनी असेल, एखादा मोठा, हा उदाहरणार्थ मला एक अजून सांगायचंय की मुद्रा लोन युवकांसाठी मोठ्या गाजावाजा करून मुद्रा लोन आणले गेले, परंतु बऱ्याच ठिकाणी मुद्रा लोन मिळतच नाही.
मुद्रा लोनचे भरपूर कामं केलेत.
तर आमच्यासारखे कार्यकर्ते गेले सांगतात की बाबा टार्गेट झालं, मग टार्गेट कोणा केलं आणि कशासाठी केलं? मग सामान्य माणसाला पुढे पोहोचला मुद्रा लोन.
गॅरंटर कोणाला विचारा, गॅरंटर लागतंय मुद्रा लोनला.
मुद्रा लोनला
पंधरा लाख कुठे गेले मोदीचे?
आता साहेब म्हणले की इतके कोटी आणले या विकासाला त्या विकासाला, ठीक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं समुद्रात काय केलं? आणि हिंदू मिलचा एकही आतापर्यंत तीन पाच वर्ष व्हायले उद्घाटन होऊन, तरी पण त्याची एक वीट लायला रवली इथल्या मुख्यमंत्र्यांनी हो का कोणी हो. आणि हा युवकाचा बेरोजगारीचा प्रश्न आहे. आता मोदी साहेब म्हणले की पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या अकाउंटवर गेले कुठे हे पंधरा लाख? कोणाच्या घरात गेले? चायना भाजपच्या घरात गेले का इतर कोणाच्या, का ना मोदीच्या याच्या नीरव मोदी?
वंचित बहुजन आघाडीनं डायरेक्ट असा प्रश्न विचारला आहे की मोदी यांनी जे पंधरा लाख देण्याचं आश्वासन दिलं होतं ते पूर्ण केलं नाही आणि हिंदू मिलचं पण आश्वासन दिलं होतं, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकात सुद्धा आश्वासन दिलं होतं ते सुद्धा पूर्ण दिलं नाही, तर शिवसेनेचं काय मत आहे?
सगळं होणार आहे ते. आता काम हे आहे त्याच्या ह्याच्यावर
या ठिकाणी हिंदू मिलचा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, हिंदू मिल त्याचं पूर्ण प्रोसेस कंप्लीट झालेला आहे. या आचारसंहितेमुळे ते काम थांबलेलं आहे. आचारसंहिता संपली की त्याचं काम ताबडतोब सुरू होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी जवळपास दोनशे कोटी रुपयाचा निधी त्यांनी मंजूर केलेला आहे आणि ते पण काम तात्काळ सुरू होईल आचारसंहिता संपल्यानंतर.
आता आपण परतूर येथील युवकांना जाणून घेऊया की वंचित बहुजन आघाडी की शिवसेना, शिवसेनेला युवकांनी का मतदान करावं?
मोदी साहेबाचे हात बळकट करण्यासाठी संजय उर्फ बंडू जाधव यांना विजयी करावे.
परभणी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांना प्रचंड मताने विजय करण्यासाठी आणि देशाच्या या मोदी सरकारला सक्षम कारभार या ठिकाणी करण्यासाठी विजयी करावा असे आवाहन आम्ही करतो. आणि आम्ही
मी परतूरचा एक प्रतिष्ठित नवयुवक म्हणून बोलतो. परतूर शहरात जे मराठा समाजासाठी क्रांती भवनाचं काम चालू केलेलं आहे त्याच्या हिशोबाने खेड्यापाड्यातील सर्व विद्यार्थ्यांना आणि ह्याचा लाभ होणार आहे.
त्याचा लाभ होणार अजून आपण इकडे जाऊन
मी माननीय खासदार बंडू जाधव यांच्या संगे पस्तीस वर्षापासून शिवसेनेचं काम, विकासाचे मुद्दे प्रत्येक सरकारचे चालू असतात, पण समाजकार्यामध्ये माननीय बंडू जाधव रक्ताचं पाणी करून जात पात न पाहता शासकीय रुग्णालयात परभणीच्या अहोरात्र रात्रंदिवस गोरगरिबासाठी, कोण्याही समाजासाठी त्यांचा परिवार रात्रंदिवस सतत रक्तदान आणि त्या पेशंटची वाचण्याची तयारी रात्रंदिवस करीत आहेत. पस्तीस वर्षांनी समाजकार्याचा अंग
बरं, ते असं बहुजन आघाडीनं असं विचारलंय की पंधरा लाखाचं काय झालं आणि स्मारकाचं काय झालं?
पंधरा लाखाचं नाही, पंधरा कोटीचं काम करण्याची तयारी त्याला त्याच्या घरच्यासाठी थोडंच काम करायचं, समाजासाठी काम करायचंय.
म्हणा
हा,
मोदी साहेबांच्या विकासापुढे आम्ही पंधरा लाख रुपये मागं
दिल्ली ते दिल्ली ते गल्ली सत्ता, दिल्ली ते गल्ली सत्ता शिवसेना भाजपची आहे. इथं काही करायची तयारी सत्ता असल्यानंतर काही नाही.
साहेब, हे लोकांना पाच वर्ष फक्त बनवाबनवी केलेली, हे लोकांना अजिबात कोणी निवडून देऊ नये असं माझं मत आहे.
वंचित बहुजन आघाडीला काय निवडून द्यायचं?
वंचित बहुजन आघाडी
एक मिनिट एक मिनिट.
वंचित बहुजन आघाडी ही या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि बॅरिस्टर
रात्रंदिवस करीत आहेत. पस्तीस वर्षांनी समाजकार्याचा अंग
बरं, ते असं बहुजन आघाडीनं असं विचारलंय की पंधरा लाखाचं काय झालं आणि स्मारकाचं काय झालं?
पंधरा लाखाचं नाही, पंधरा कोटीचं काम करण्याची तयारी त्याला त्याच्या घरच्यासाठी थोडंच काम करायचं, समाजासाठी काम करायचंय.
म्हणा
हा,
मोदी साहेबांच्या विकासापुढे आम्ही पंधरा लाख रुपये मागं तयारी करणार.
दिल्ली ते दिल्ली ते गल्ली सत्ता, दिल्ली ते गल्ली सत्ता शिवसेना भाजपची आहे. इथं काही करायची तयारी सत्ता असल्यानंतर काही नाही.
साहेब, हे लोकांना पाच वर्ष फक्त बनवाबनवी केलेली, हे लोकांना अजिबात कोणी निवडून देऊ नये असं माझं मत आहे.
वंचित बहुजन आघाडीला काय निवडून द्यायचं?
वंचित बहुजन आघाडी
एक मिनिट एक मिनिट.
वंचित बहुजन आघाडी ही या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांनी जी निर्माण केली आहे, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, बीजेपी असेल, यांनी आतापर्यंत जो काही बहुजन वंचित समाज आहे या वंचित समाजाला प्रतिनिधित्व दिलं नाही. त्या दृष्टीनं प्रतिनिधी म्हणून आमच्या परभणी लोकसभा लोकसभेचे उमेदवार माननीय आलमगिरी खान साहेब यांनी, हे एक सॉफ्टवेअर इंजिनियर माणूस आहे आणि या माणसाचं असं मनोगत आहे की या परभणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इंडस्ट्रियल एरिया आणून इंडस्ट्रियल झोन निर्माण करून जास्तीत जास्त युवकाला काम कसं देता येईल यासाठी आणि या वंचित समाजाला कुठेतरी संसदेमध्ये स्थान मिळालं पाहिजे, त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, धनगराचं आरक्षण असेल, त्यानंतर इतर जे काही मुस्लिम आरक्षण असेल, या आरक्षणाचा मुद्दा संसदेमध्ये मांडता यावा यासाठी माननीय आलमगिरी आलमगीर साहेब आणि ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, असदुद्दीन ओवैसी एवढंच काय, धनगर समाज आज आम्ही सात धनगरांना वंचित आघाडीने उमेदवार दिली आहे, त्यापैकी सातीच्या साती निवडून येतील अशा प्रकारची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळं माननीय आलमगिरी खान साहेब आणि वंचित बहुजन आघाडी ही जोरदार मुसंडी मारून संसदेमध्ये आपल्या
वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सर्व विकासाचा मुद्दा वाट लावणार आहे.
असदुद्दीन ओवैसी आगे
बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठा आरक्षण गेल्या पाच वर्षात
बढ़ो ना, हम कोण नाही बोलता.
त्यांचं असं म्हणणं आहे की मिळालं नाही.
ही लोकसभेची निवडणूक, विधानसभेची नाही. लोकसभेची निवडणूक आहे. मराठा आरक्षणाचा, धनगर आरक्षणाचा संबंध नाही. सरकार त्यांचा बरखास्त झालेलं नाही. ही लोकसभेची निवडणूक आहे. विधानसभा अजून बाकी आहे.
खासदाराचा निधी जी आहे ना, की आता इतका निधी नसतं येत की सगळ्या गावाचा विकास होईल, हे होईल. तुम्ही पण युतीच्या नाही नाही नाही, जे बी निधी भेटेल ना तेवढं स- म- माणसाने सहमती क- राहायला पाहिजे. असं नसतं की खासदाराला निधी येतोय त्याच्यात आठ तालुके, एक जिल्हा, गाव.
आठ नाही, चौदा तालुके.
हा, चौदा तालुके, सॉरी.
अठराशे गाव आहे.
खासदार खासदार निधीचं अं, काही फंड मी सांगतो तुम्हाला. इंडिया बँकेसमोर खासदार निधीतून पाच लाख रुपये टाकले गट्टू करीत. तर मग खासदार निधीतून पाच लाख रुपये टाकले तर मग त्या रोडसोबत तीन फुटाचे गट्टू कुठे? खासदार निधीतले पाच लाखाचा फंड आहे का नाही तिथं? पाच पाच लाखाचा फंड आहे. अशी कितीतरी गावामध्ये खासदारांनी कामं टाकली असतील तर त्याचे बी परतूर त्या नगरपालिकेसारखे कामं झाले असतील. इंडिया बँकेसमोर फुटपाथ करण्याकरिता पाच लाख रुपये आहे की नाही पत्र शनीच्यानी सांगावं. नाही असं मी म्हणत नाही. त्याचं मंजुरी पत्र पाच लाखाचे गट्टू आणि रोड सोबत तीन फुटाचे गट्टू आहेत ना, मग कुठे कुठे मग ते तर दाखवा ना. एक तर रोडचे गट्टू दाखवा किंवा खासदार निधीचे गट्टू दाखवा. आमचं म्हणणं काय माहिती का, असेच कामं बंडू जाधवच्या मार्फत केल्या जाते त्यांच्या कारखान्यात.
बोगस कामं केले.
पूर्णपणे पूर्णपणे भ्रष्टाचार.
ते बोगसच आहे ना.
पूर्ण.
कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार झालेला नाही. विरोधकाला काही जागा नाही म्हणून आपले काहीतरी खोटे आरोप करतात ते. बंडू जाधव सारखा माणूस या महाराष्ट्रामध्ये नाही. अहो, रात्री रात्री एक वाजता फोन करा, कधीही अवरात्र जनतेसाठी तयार असतो. महाराष्ट्रात असा माणूस होणार नाही. बंडू जाधव यांनी एवढी मोठी या परभणी आणि आमचा मतदारसंघ मंठा, परतूर, अंबड हे चार तालुके आहेत. मागच्या वर्षी सदोतीस हजाराची लीड दिली होती, या वर्षी पन्नास हजाराच्या पुढे शिवसेना लीड देणार आहे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, एवढं मी ठामेठोकपणे सांगू इच्छितो.
आता की जनतेचं मत काय, एका शब्दात सांगायचं.
बंडू बॉस यांनी चांगले काम केलेले, आणि ठामपणे बंडू बॉसलाच विजय करणार.
आज या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडी काढून या वंचित आघाडीच्या लोकांना
हवा कोणाची, बहुजन आघाडीची की शिवसेनेची?
बहुजन आघाडीची.
वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडी.
खासदार बंडू जाधव तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. खासदार बंडू बॉस तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब
जय भवानी,
करण्यासाठी फक्त महाराष्ट्रात प्रस्थापित प्रस्थापितांना असा धक्का बसलाय की आज त्याची सीट पडल्यात आहे. नक्कीच नक्की वंचित बहुजन आघाडीचे तीस सीट लागतील आज मी हमी देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
राजेश विटेकर घड्याळ.
माळी, धनगर, वंजारी हे जातीवाद चालणार नाही आता निवडणुकीमध्ये. आता निवडणुकीमध्ये फक्त हिंदू चालणार आहे, बस, बाकी काही नाही. जो विकास हे वंचित आघाडीवाले एम I am सोबत युती केली यांनी, पुरं जातीवादी संघटना याची एम I am, यायना पुरं जातीवादी लोकांसोबत संघटन केलेलं आहे.
जातीवादी आम्ही नाही, जातीवादी नाही. जातीवाद तुम्हाला मुस्लिम चालत नाही का?
धनगर समाजाला हिंदू धर्मातून फोडण्याचं काम करायला ते याच्या एक धनगर यांच्या नादी लागणार नाही.
मुस्लिम चालत नाही का? मुस्लिमचे मत चालतात तुम्हाला, मुस्लिम चालत नाही का?
माळी हे एम I am वाले हिंदूला संपायला चाललेले ते हे एम I am वाले यांच्यासोबत युती केलेली आहे.
मुस्लिमच्या मत घ्यायला जमते.
लोकांना यायला मतदान करणार नाहीत आम्ही.
हा, आमची मर्जी, आम्ही कोणासंग युती करू,
पूर्ण डिपॉझिट जप्त होणार यांचं.
याचं असं म्हणणं आहे, एक मिनिट, याचं असं म्हणणं आहे की
आम्ही कोणी नाही. आम्ही शिवाजीला मानणार आहेत. आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजाच्या वंशाचे आहेत. आम्ही पण छत्रपती शिवाजी महाराजाच्या वंशाचे आहेत. पण तुम्हाला मुस्लिमचे वोट चालतात, दलितचे वोट चालतात. मग मुस्लिम या भारताचा नागरिक नाही का? म्हणजे त्यांच्या संग युती केली म्हणजे का दुश्मन झाले का? त्यांच्या संग युती केली म्हणजे दुश्मन आहेत का हे? ते भारताचे दुश्मन आहेत का? ते पाकिस्तानी आहेत का? त्यांच्या तुम्हाला
मुद्दा महत्वाचा आहे, बहुजन वंचित बहुजन आघाडी ही जातीवादी संघटना आहे का?
अजिबात नाही, अजिबात नाही. कारण की यांनी प्रत्येक समाजाला उमेदवारी दिली आहे आणि याच्या दोन्ही पक्षामध्ये एकही सांगा की यांनी कोणाला पक्षावधी दिली आहे म्हणून यांनी असा आकडा दाखवावा आणि आमची आघाडीचा आकडा पाहावा अशी आमची इच्छुक आहे.
वंचित बहुजन आघाडी जर जातीवादी असती तर वडर, न्हावी, धनगर, मुसलमान या सर्व समाजाला घेऊन वंचित बहुजन आघाडी चालत आहे. ज्या वडरा वडर समाजाला कोणी विचार नाही, त्या वडर समाजाला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी आपलं प्रतिनिधित्व देण्याचं काम केलेलं आहे. आतापर्यंत राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपी, काँग्रेस यांनी सांगा कोणत्या जातीला उमेदवार दिले, मग आम्ही सांगतो आम्ही जातीवादी आहेत का नाही. मुळात वंचित हा शब्द आहे, जात याच्यासाठी दाखवली आहे की आतापर्यंतच्या सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये काँग्रेस असेल, बीजेपी असेल, राष्ट्रवादी असेल, सेना असेल, यांनी तर जातीला प्रतिनिधित्व का दिलं नाही? शरद पवार नंतर सुप्रिया सुळेच का? अजित पवार नंतर पार्थ पवारच का? शंकरराव चव्हाणानंतर अशोक चव्हाणच का? याचा प्रश्न माझ्या नवतरुणांना पडायला पाहिजे. जोपर्यंत आम्हाला प्रश्न पडणार नाही तोपर्यंत आम्ही या सत्तेचं राजकारण करू शकत नाही. जोपर्यंत या ज्या काही छोट्या छोट्या जाती आहेत या जाती एकत्र येणार नाहीत तोपर्यंत या प्रस्थापित घराण्याला धक्का दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ही वंचित बहुजन आघाडी आघाडी या महाराष्ट्रामध्ये काही एकशे सदतीस घराणे जे काही राजकारण खेळतात, यात कुणाचा सासरा, कुणाचा मामा, कुणाचा चुलता, कुणाचा चुलत भाऊ, कुणाचा मावस भाऊ जर बघायचं असेल तर सुनेत्रा पवार जे आहेत, अजित पवारांच्या मिसेस, त्यांचे किती किती लोक तिचे नातेवाईक, किती नातेवाईक या सध्याच्या लोकसभेमध्ये उमेदवार आहेत हे
शिवसेनेमध्ये घराणेशाही नाही. शिवसेनेमध्ये चांभार, कुंभार, माळी, तेली असे लोक मोठे केले शिवसेनेने.
शिवसेनेमध्ये
शिवसेनेमध्ये चांभार, तेली, माळी, मुरुड समाजाचे, मुस्लिम समाजाचे असे लोक शिवसेनेने मोठे केले. शिवसेना जातीवादी संघटना नाहीये आणि शिवसेना ही सर्वांना घेऊन चालणारी संघटना आहे.
कोळी गणेश नाईक मंत्री केलं त्याला बाळासाहेब ठाकरे यांना. सांगा ना तुम्ही.
इथं
नावासहित सांगा कोण मंत्री होता.
एक आपण कुठेही जाऊ नका, एक पाच मिनिटाचा ब्रेक घेत आहोत.
समाजाचा बौद्ध.
ब्रेक नंतर आपलं स्वागत आहे. आता आपण जाणून घेऊया की सत्तेमध्ये जर आलं तर त्यांचे विकासाचे मुद्दे कोणते असणार आहेत, बहुजन आघाडीचे आणि शिवसेनेचे.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. त्यामध्ये पहिला मुद्दा आहे की जे काही शिक्षणाचं खाजगीकरण होत आहे त्या दृष्टीनं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की के जी टू पी जी पर्यंत शिक्षण शिक्षणाची जबाबदारी सरकार घेईल आणि वंचित बहुजन आघाडी सरकार आलं तर त्या ठिकाणी के जी टू पी जी हे शिक्षण सर्वांना मोफत देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आहे. त्यानंतर जे काही छोटे छोटे बारा बलुतेदार आहेत या बलुतेदारांना विना गॅरंटर विना गॅरंटरचं कर्ज कमीत कमी पाच लाख रुपये देण्याची व्यवस्था ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत करणार आहेत. त्यानंतर जे काही झोपडपट्टी प्रश्न आहेत या झोपडपट्टी प्रश्न लवकरात लवकर निकाल लागून कमीत कमी पाचशे स्क्वेअर फूटचं घर हे या या झोपडपट्टीग्रस्तांना देण्याचं आश्वासन ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी जो काही शिक्षणाचा प्रश्न आहे, उच्च शिक्षण असेल, या उच्च शिक्षणामार्फत या जनतेचं कल्याण कसं करता येईल या यानिमित्त माननीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे प्रयत्नशील राहणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे काही आपल्या परभणी ते मुदखेड, आपला मनमाड मुदखेड हे जे काही लोहमार्ग आहे हा लोहमार्ग तात्काळ मार्गी लावण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आहे. अशा प्रकारचं कामकाज वंचित बहुजन आघाडी येऊन या ठिकाणी विकासात्मक धोरण आणि सर्व समाजाला स्थान हे काम करणार आहे.
नरेंद्रजी मोदी यांनी शेतकऱ्यासाठी पेन्शन योजना लागू केलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी नरेंद्र मोदी हे यांनी जमा केलेले आहेत. ज्यावेळेस शेतकऱ्याला जूनमध्ये अडचण येते बी बियाणं घेण्यासाठी, त्याच्यासाठी हे सहा हजार रुपये शेतकऱ्याला अतिशय उपयोगी पडणार आहेत. परत नरेंद्र मोदी यांनी भारतामध्ये नव्हे सगळे आपल्या देशामध्ये दोन हजार वीस पर्यंत एकही माणूस बगर घराचा राहणार नाही, त्याला पूर्ण लोकांना घरकुल मिळणार आहेत. आणि संरक्षण खात्यामध्ये पण त्यांनी फार मोठे बदल केलेले आहेत. नवीन नवीन तंत्र आणलेले आहेत, नवीन नवीन त्यांनी मोठमोठे यंत्र आणलेले आहेत. आणि नरेंद्र मोदी यांनी यांच्या काळामध्ये ज्यावेळेस आपल्याला पुलवामाचा हल्ला झाला त्याच्यामध्ये आपले एकोणपन्नास जवान शहीद झाले. बाराव्या दिवशी नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या अतिरेक्याच्या अड्ड्यावर बॉम्बस्फोट करून साडेतीनशे अतिरेकी खत्म केलेत. म्हणून नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी सर्व जनता तयार आहे, कोणीही रोखू शकत नाही. आणि परतूर शहरामध्ये पालकमंत्री बबनराव अडीचशे कोटी रुपयाची वॉटर ग्रीड योजना, गाव तिथं फिल्टरचं पाणी या ठिकाणी फार मोठी महाराष्ट्रातली नाही देशातली पहिली योजना केलेली आहे. आणि शेगाव पंढरपूर सातशे कोटी रुपयाचा रस्ता जवळपास पालकमंत्री बबनराव लोणीकर यांनी फार मोठी विकासाची गंगा या परतूर शहरामध्ये आणलेली आहे. म्हणून नरेंद्र मोदी यांना परत पंतप्रधानपदी बसवण्यासाठी सर्व जनता तयार आहे, याला कोणीही रोखू शकत नाही, एवढं सांगतो.
त्यांचे कार्यकर्ते कार्यक्रमात आले नाही.
त्यांचं काही येऊन बी फायदा नाही, त्यांना माहिती आहे त्यांचा उमेदवाराचे डिपॉझिट बी जप्त होणार आहे, म्हणून ते बोलायला तयार नाही.
गल्लीतला दादा गल्लीतच राहणार आहे आणि भगव्याचा वारसदार डायरेक्ट दिल्लीच्या तख्तावर. बस तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी.
या कार्यक्रमामध्ये शिवसेना वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले आणि त्यांना आपला खूप चांगला चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल ए I news कडून त्यांना धन्यवाद.